I P S I S दर्जाचा अधिकारी म्हणून फिरल तो कुणबीच घेईल. ज्याला फक्त शिकायचंय आणि आरक्षण रद्द झालं की पुन्हा आंदोलन करायचंय, निवड झाली तरी नियुक्ती मिळायची नाही, त्याला सुशिक्षित बेकार म्हणून हिंडायचंय, तो दहा टक्के घेईल. काय अडचण आहे का आता? मग आता मराठा आणि कुणबी एक सरसकट करायला हरकत काय? सगळ्या सोयऱ्याचा बाजूला ठेवा म्हणा, तुम्हाला नाही करायचं कर सरसकट. आता आता कशा मिरच्या लागत्या दोन्हीपैकी एक कोणचं कर. सगळ्या सोयऱ्यांची दोन दिवसाच्या आत अंमलबजावणी कर, नाही तर सरसकट मराठा कुणबी एक म्हणून निर्णय जाहीर करा. काय चुकत आहे का आपलं? काही कर. आता विरोध करणारा नाही राहिला. विरोध करणारे दोघं तिघं होते, त्यांना पाहिजे, त्यांना म्हणा की त्याच्यातून आता हेट गौरव गळ्यात लटकू. आता राहिला आमचा आमचा प्रश्न, आता आम्ही आमचं बघू. तुम्हाला एक सांगू का, म्हणजे अतिशयोक्ती नाही सांगत, काही दिवसांनी त्याला असा पश्चाताप येईल, आपण हेच कुणबीच प्रमाणपत्र काढ असतं बरं झालं असतं, चौकूनच हुकलो आपण आता. कारण हे कशासाठी दिलंय, काय केलंय हे सगळ्याला माहिती. आणि कुणबीचं कसं चॅलेंज होत नाही हेही त्यांना माहिती. आम्हाला काय फरक नाही पडत. आम्ही साडेपाच किंवा सहा कोटी मराठी, कुणबी म्हणजे शेतकरी पण आम्हीच आहेत आणि क्षत्रिय मराठी आम्हीच आहेत, दोघं आम्हीच आहेत. तुला काय करायचं तर कर, मराठी पण आम्हीच आहेत, काही बदलत नाही कशात. लेकरं मोठे होते, मिशावर ताव मारता येईल, इन करून आलं मग पोरग आहे म्हणता कॉलर टाईट करून काही नव्हतं आपल्याला. त्याचे झाले मोठे आपल्या जीवावर, त्याच्यामुळे ते विरोध करतो, त्याला काही कमी नाही. आपला एक मुद्दा क्लिअर, आपल्याला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याशिवाय सरकारला सुट्टी नाही. मग काय हो, आपला प्रमुख मुद्दा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची. नसता आता विरोध करणारे बंद झाले. सरसकटला आता अडचण राहिली नाही. सरसकट मराठ्यांना कुणबी आणि मराठा एक हे म्हणून फक्त एक कॅबिनेटचा निर्णय करायचा, एकाच ओळीचा, फक्त एका ओळीचा, दोन्हीतलं दोन्ही सोपं आहे, कोणचं करा. विरोध करणारे आता संपले. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे आणि आपण दिलेल्या व्याख्यासह पाहिजे. जाहीर मराठ्यांना सांगतो पुन्हा एकदा ध्यानात राहून दे जा, मग कावा कावा आवाज बंद पडतो, मग लय बेकार झालं, काय सांगतो. मग जवळचे सरकार फोडायला बघते, ते फुटले की मी देतो तुम्हाला सांगून, तुम्ही लयता त्याला गोळी. लय ताण झाला मला, काय सांगू. खरं बोललं लय जड जातं बघा. आणि समोरच्याला वाटतं माझ्यासाठी खोटं बोला, आणि मी काय बोलत नाही जातीसाठी खोटं.